Ganpati Bappa Morya. सर्वप्रथम आपल्या गावाच्या आराध्य दैवताला वंदन, त्या विघ्नहर्त्याला आणि मंगलमूर्तीला नमन, ज्याच्या आशीर्वादाशिवाय कुठलीही सुरुवात पूर्ण होत नाही. तर नमस्कार मंडळी, कर्जत तालुक्यातील एक छोटंसं पण वैशिष्ट्यपूर्ण गाव म्हणजे हुमगाव. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गाव चारही बाजूंनी पाण्याचा नाद करतंय. कधी नदीच्या लाटा, तर कधी पावसाच्या सरी आणि कधी शांत तलावाचं प्रतिबिंब. इथलं प्रत्येक शेत, प्रत्येक झाड आणि प्रत्येक घर सांगतं, आपण निसर्गाचं ऋणी आहोत. म्हणजे हवा इतकी शुद्ध की सकाळचा श्वासही एखाद्या औषधासारखा वाटतो. चारही बाजूंनी पाण्याने वेढलेलं हे गाव जणू एखादं बेटच भासतं. हुमगावचा आणखीन एक मोठा अभिमान म्हणजे स्वच्छतेची परंपरा. गावाने केवळ विचार नाही केला, तर ती प्रत्यक्षात आणली आणि त्याचं फळ म्हणजे मिळालेला ग्रामस्वच्छता अभियानामध्ये राष्ट्रपती पुरस्कार. आणि हा पुरस्कार महाराष्ट्र राज्यात 2 वेळा प्रथम क्रमांक मिळालेले आहेत. हे पुरस्कार फक्त ट्रॉफी नाही, तर गावकऱ्यांच्या जिद्दीचं प्रतीक आहे. हुमगावचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी सगळे एक परिवार एक गणपती अशा प्रकारे बाप्पाचं स्वागत करतात आणि साजरा करतात सार्वजनिक उत्सव. म्हणजे हा फक्त उत्सव नाही, तर एकतेचा, प्रेमाचा आणि परंपरेचा संगम आहे. हीच तर खरी ओळख, जिथं निसर्गाची साथ, स्वच्छतेचा सन्मान आणि एकतेचं सामर्थ्य हातात हात घालून चालतं. आणि यंदाचा उत्सव म्हणजे आणखी खास आहे. तर पाहत राहा आमच्यासोबत Bagade Pariwar Humgavच्या या खास प्रवासात. पुढच्या व्हिडिओत भेटूया गणपतीच्या आगमनाच्या सुंदर क्षणांसोबत. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा, कारण हुमगावची कहाणी आता फक्त गावापुरती नाही, तर ती तुमच्याही गावात, मनात घर करणार आहे. जय महाराष्ट्र.